हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज खास व्हिडिओ आहे. काल बनवणार होते मी तो व्हिडिओ, पण काल माझा मूड नसल्यामुळं मी काल तो व्हिडिओ बनवला नाही. तर तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की नाही, मी यूट्यूबवरती भरपूर चांगली चांगली माणसं म्हणजे मिळवलेले आहेत, भरपूर माझ्यावर प्रेम करणारे आहेत. मी पण भरपूर जणांना जणांवर प्रेम करते. म्हणजे माझ्या मुली आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, माझे भाऊ आहेत, बरेच जण असे छान छान यूट्यूबवर मला भेटलेले आहेत. माझ्या आयुष्यामध्ये खूप छान छान माणसं आहेत यूट्यूबवरती. आणि अशीच एक मला एक चॅनल म्हणजे यूट्यूबवरती भेटलेली एक व्यक्ती आहे. तर म्हणजे तिचं नाव मी सांगणार नाही, पण ती मुलगी आहे, मैत्रीण आहे. तर ना तिने मला एक गिफ्ट पाठवलेलं आहे. तिने सांगितलं, मावशी माझं काही नाव घेऊ नका, तर तुमचं तुम्हाला ओळखतंय का बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा बरं का, की नक्की मला गिफ्ट कोणी पाठवलेलं आहे, तर ते मला कमेंटमध्ये सांगा. बघू आता कोण ओळखतंय ते की कोणी मला गिफ्ट पाठवलेलं आहे. <clears throat> हे गिफ्टपेक्षा माणसाचं मन म्हणजे प्रेम करणारं मन पाहिजे माणसाचं. गिफ्टाचं काही एवढं काही नाही, पण महत्त्वाचं म्हणजे माणूस माणसाबद्दल प्रेम आपुलकी जी असते ना ती असावी लागते. गिफ्ट काय माणूस आयुष्यामध्ये म्हणजे गिफ्ट येतील जातील, पण माणसं मिळवणं आणि माणसं टिकवणं हे महत्त्वाचं आहे. कारण माणसं माणसं मिळवायला भरपूर वेळ लागतो, कमवायला किंवा प एक एकामेकाबद्दल जे आपले आदर आपुलकी आहे ना ते कमवायला भरपूर दिवस लागतात, पण ते गमवायला एक सेकंदसुद्धा लागत नाही. तर अशीच यूट्यूबवरती भेटलेली मी मला ती व्यक्ती आहे. तर त्यांनी मला गिफ्ट पाठवलेलं आहे. तर ते गिफ्ट काय आहे तुम्ही पुढं बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मला गिफ्ट कोणी पाठवलेलं आहे ना ते तुमचं तुम्ही मला ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा. तर चला पुढचा म्हणजे पुढचा व्हिडिओ आहे तो मी म्हणजे करून ठेवलेला व्हिडिओ होता, पण मला काल जरा नाराज असल्यामुळे मी तो व्हिडिओ नाही केलेला. कालच व्हिडिओ टाकणार होते, पण असो आता बघू आता कोण ओळखते.
तिचं पार्सल आहे छान.
होय, आमच्या अगस्त्याचं पार्सल आहे.
काय? काय मम्मा?
बघा आज पार्सल आलेलं आहे. आता पार्सलमध्ये काय आहे बघूया. पहिल्यांदाच मला, पहिल्यांदा नाही म्हणजे दुसऱ्यांदा यूट्यूबवरनं पार्सल आलेलं आहे. काय आहे पार्सल बघूया चला. त्या अगस्त्याला बघा किती गडबड आहे.
I got I got I got coffee.
Fresh प्यायला.
Lela, lela.
हळू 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 हळू. त्यात का नाही त्या दिवशी नाही का गरम पाणी ओतलेलं आपण, तसं गरम पाणी ओतायचं त्याच्यामध्ये आणि मग बघायचं. नंतर आपण गरम पाणी घालूया आणि बघूया. हा, ठेवू का?
Two.
नंतर गरम पाणी करून ओतूया त्याच्यात. मॅजिक मग गरम पाणी ओतलं बरं का. गिफ्ट आलेलं मग आहे बरं का. हा आई ग, बघा काय यूट्यूबर बघितलं का? Living life living YouTuber Meena काय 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 लिव्हिंग लाईफ का काय आहे?